नमस्कार श्रोते हो, तुम्ही ऐकत आहात प्रेमाची अनोखी कहाणी भाग तीस. आता असंच पाहत राहणार आहे की केकही कट करणार आहे, नताशा म्हणाली. तसे अजिंक्यने कॅन्डल विझवली व केक कट केला. सर्वांनी टाळ्या वाजवल्या व अजिंक्यला केक भरवला. परंतु अजिंक्यचं संपूर्ण लक्ष फक्त अदितीकडे होतं. आज ती खूप सुंदर दिसत होती. हे माझ्यातर्फे तुझ्यासाठी, नताशाने गिफ्ट अजिंक्यच्या हातात दिलं. प्लीज यार, आधीच तुम्ही हे सर्व केले आहे, आता आणखी गिफ्ट कशाला, अजिंक्य म्हणाला. ही आमची आठवण आहे अजिंक्य, आम्ही तुला खूप मिस करू, नताशा भावूक होऊन म्हणाली. तसे अजिंक्यने तिला मिठीत घेतले. मला पण तुमची खूप आठवण येईल, अजिंक्य म्हणाला. त्यानंतर प्रत्येकाने अजिंक्यला गिफ्ट दिले. शालिनीने जसे गिफ्ट दिले अजिंक्यला थोडा संकोच वाटला. त्याने पाहिलं तर बॅगमध्ये एक ब्रँडेड शर्ट होता. सॉरी शालिनी, मी हे नाही घेऊ शकत, अजिंक्य म्हणाला. प्लीज अजिंक्य, आज मी पहिल्यांदा तुला काहीतरी देत आहे. माझी आठवण समजून तुझ्याजवळ राहू दे. तू हा शर्ट घातला तर मला खूप आनंद होईल, शालिनी म्हणाली. अजिंक्य काही बोलणार तितक्यात त्याची नजर अदितीवर गेली. तिने त्याला डोळ्याने इशारा केला. तसा अजिंक्यने शर्ट घेतला. सगळे आधी खाण्याकडे वळले. अदितीही अजिंक्यच्या जवळ आली व एक छोटा केकचा पीस अजिंक्यला भरवला. अजिंक्यनेही तिला केक भरवला. हॅपी बर्थडे अजिंक्य, अदिती म्हणाली. मला वाटलं आज माझा बर्थडे आहे हे तुला माहीत नाही. आज तू इथे आली नसती तर मला खूप वाईट वाटलं असतं, अजिंक्य म्हणाला. आज तुझा वाढदिवस आहे, मी येणार नाही असे होऊ शकत नाही. हे माझ्याकडून तुझ्यासाठी छोटंसं गिफ्ट, अदिती म्हणाली.
अदितीने अजिंक्यला गिफ्ट दिले. त्याने पाहिलं तर आतमध्ये वाईन कलरचा सुंदर असा शर्ट होता. अजिंक्यला तो पाहता क्षणी आवडला होता. त्याने स्वतःच्या शर्टाची बटणं काढायला सुरुवात केली. तसं सर्वांचं लक्ष त्याच्याकडे गेलं. त्याने त्याचा शर्ट उतरवला. तसे अदितीने नजर दुसरीकडे वळवली. त्याचे भरदार कमावलेलं शरीर सर्वांच्या दृष्टीस पडत होतं. हाय, काय हॉट दिसतो ना हा, मोनिकाने मोठा श्वास घेत म्हणाली. अजिंक्यने अदितीने दिलेला शर्ट घातला, ज्यामध्ये तो खूप हँडसम दिसत होता. नताशाला दोघांचं प्रेम पाहून समाधान वाटत होतं. तर दुसरीकडे शालिनीचे डोळे भरून आले होते. तिच्याकडून अजिंक्य गिफ्ट घेत नव्हता, परंतु अदितीने दिलेला शर्ट त्याने लगेच घातला होता. तिला खूप वाईट वाटत होतं. क्या बात है अजिंक्य, या शर्टमध्ये काय कातील दिसत आहे, रमेश म्हणाला. चॉईस कोणाची आहे? अजिंक्यने अदितीकडे पाहत म्हणाला. आता पार्टीला सुरुवात झाली होती. म्युझिक लावण्यात आलं होतं. सर्वजण म्युझिकच्या तालावर थिरकत होते. अदिती त्यांच्यामध्ये सामील झाली होती. अजिंक्य फक्त तिला पाहत होता. तितक्यात कोणाचा तरी हात त्याच्या खांद्यावर पडला. तसे त्याने वळून पाहिले. अरे नताशा, तू इथे काय करते? डान्स नाही करणार? अजिंक्यने विचारलं. मला तुझ्यासोबत खूप महत्त्वाचं बोलायचं आहे अजिंक्य. मला माहीत आहे तुझं अदितीवर खूप प्रेम आहे. लवकरात लवकर तिला प्रपोज कर, नाहीतर खूप उशीर होईल, नताशा म्हणाली. रिलॅक्स नताशा, तुला काय वाटतं मी इतके दिवस शांत का बसलो आहे? फक्त अदितीसाठी. कॉलेज संपलं की आधी स्वतःच्या पायावर उभा राहणार आणि सरांकडे जाऊन अदितीचा हात मागणार. आणि राहिला प्रश्न प्रपोजचा, तर या व्हॅलेंटाईन डेला मी तिला प्रपोज करेल. खुश? अजिंक्य म्हणाला. मला खूप भीती वाटते. अदितीसाठी तू बेस्ट आहे. मी वाटेल ती मदत करेल, परंतु अदिती फक्त तुलाच मिळायला हवी, नताशा म्हणाली. जितकं प्रेम मी तिच्यावर करतो ना, त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त प्रेम ती माझ्यावर करते.
तिच्या डोळ्यात दिसतं ते. अदिती फक्त माझी आहे. मला सोडून ती कधीही जाणार नाही, अजिंक्य म्हणाला. तसा नताशाला थोडा धीर आला. आता जास्त विचार करू नको. अदिती खूप नशीबवान आहे जिला तुझ्यासारखी मैत्रीण मिळाली, अजिंक्य म्हणाला आणि नताशा हसली. स्टॉप गाईज, आता आपण कपल डान्स करणार आहोत. चला आपापली जोडी निवडा आणि डान्ससाठी तयार व्हा, समीरने अनाउन्समेंट केली. शालिनी उठून अजिंक्यच्या दिशेने जाणार. नताशाने अदितीचा हात अजिंक्यच्या हातात दिला. शालिनी तशीच मागे वळली. Come on love birds, let's have a dance, Natasha म्हणाली. सॉफ्ट म्युझिक चालू झाले. सगळे जोडीने डान्स करण्यासाठी डान्स फ्लोअरवर आले होते. अजिंक्यने त्याचा एक हात अदितीच्या नाजूक कमरेत घातला. तशी ती शहारली. तो तिच्या खूप जवळ होता. तिने तिचा एक हात त्याच्या खांद्यावर ठेवला व दुसरा हात त्याच्या हातात दिला. तिला खूप संकोच वाटत होता. अजिंक्य एकसारखा तिच्या डोळ्यात पाहत होता. आता तीही त्याच्या डोळ्यात हरवून गेली होती. सर्वजण गाण्याच्या तालावर डान्स करत होते. दोघे ह्या क्षणाचा आनंद घेत होते. ही रात्र दोघांसाठी खूप खास होती, कारण दोघे एकमेकांच्या सोबत होते. अदिती तर पूर्णपणे अजिंक्यच्या डोळ्यात हरवली होती. त्याचे काळे गडद पानेरी डोळे तिला आकर्षित करत होते. दोघे खूपच जवळ आले होते. शालिनी एका बाजूला उभी राहून दोघांना पाहत होती. आता तिची खात्री पटली होती की अजिंक्यचं अदितीवर प्रेम आहे. तिला याचं खूप वाईट वाटत होतं, परंतु काहीही झालं तरी जबरदस्तीने प्रेम मिळत नाही. अजिंक्य खुश आहे हेच तिच्यासाठी खूप होतं. काही वेळाने गाणं संपलं. टाळ्यांचा कडकडाट झाला. तसे दोघे भानावर आले व एकमेकांपासून दूर झाले. नताशा दोघांना असं पाहून खूप खुश होती. खूप वेळपर्यंत सर्वांनी पार्टी एन्जॉय केली व रात्री आपापल्या घरी जाण्यासाठी निघाले. अजिंक्य, तू आमच्यासोबत गाडीत चल ना, नताशा म्हणाली.
माझी बाईक आहे, तिचे काय करायचं? अजिंक्य म्हणाला. ए रमेश, तू गाडी आणली नाही ना? अजिंक्यची बाईक तू चालव, नताशा म्हणाली. ओके बॉस, मी तुम्हाला फॉलो करतो. तुम्ही घरी पोहोचल्यानंतर आम्ही बाईकने घरी जाऊ, रमेश म्हणाला. गुड आयडिया अजिंक्य, आज तू ड्राईव्ह कर, असे बोलून नताशाने चावी अजिंक्यला दिली व अदितीला त्याच्या शेजारी बसायला सांगितलं. दोघे गाडीत बसले. आता तू गाडीत बसण्यासाठी मुहूर्त काढणार आहेस, अजिंक्य नताशाला म्हणाला. सॉरी बॉस, आज माझा बाईकवर बसण्याचा मूड आहे. मी रमेश सोबत येते. बाय, एन्जॉय, नताशा म्हणाली व रमेश सोबत बाईकवर बसली. काय मुलगी आहे ही, कधी काय करेल सांगता येत नाही, अदिती म्हणाली. तिने हे मुद्दाम केलं आहे आणि असेही आपल्याला सोबत काही वेळ टाइम स्पेंड करता येईल, अजिंक्य म्हणाला व गाडी स्टार्ट केली. नताशाने मुद्दाम असं केलं होतं. अजिंक्य आणि अदिती जास्तीत जास्त वेळ सोबत राहिले पाहिजे असं तिला वाटत होतं. दोघांमध्ये शांतता होती. कोणाला काय बोलावे ते सुचत नव्हते. अजिंक्य अधूनमधून अदितीकडे पाहत होता. वाऱ्याने तिचे केस उडत होते, तर काही केसांच्या बटा तिच्या गालावर येत होत्या. ती गाडीतून बाहेर पाहत होती. अजिंक्यने म्युझिक ऑन केले. अदितीने अजिंक्यकडे पाहिलं. त्याच्या चेहऱ्यावर स्माईल होती. आज तो खूप खुश दिसत होता. अजिंक्यने गाडी एका ब्रिजवर थांबवली व बाहेर उतरला. अदितीला काहीच समजत नव्हतं. त्याने तिच्या साईडचा दरवाजा उघडला. तशी ती बाहेर आली. तू इथे गाडी का थांबवली आहे? अदितीने विचारलं. कारण मला तुझ्यासोबत आणखी टाइम स्पेंड करायचा आहे, अजिंक्य बोलला. तशी अदिती गोड लाजली व थोडी पुढे गेली. थंड वाऱ्याची झुळूक तिच्या शरीराला स्पर्श करत होती. तसे तिने दोन्ही हात एकमेकांमध्ये गुंफले. आजचा दिवस माझ्यासाठी खूप स्पेशल आहे साजन. आज पहिल्यांदा तू माझ्या खूप जवळ होती. हा अनुभव माझ्यासाठी खास आहे, अजिंक्य अदितीच्या डोळ्यात पाहत म्हणाला. तशी ती लाजली व जाण्यासाठी निघाली. अजिंक्यने तिचा हात पकडला व तिला जवळ ओढले.
पुन्हा दोघे एकमेकांच्या जवळ आले होते. तितक्यात पावसाला सुरुवात झाली. अजिंक्य, चल, पाऊस येत आहे, अदिती म्हणाली. परंतु अजिंक्य तिच्यामध्ये पूर्णपणे हरवला होता. त्याने तसाच तिचा हात हातात घेतला आणि तिला जवळ ओढलं. पावसाच्या सरी आता दोघांवर बरसत होत्या. अदितीने डोळे बंद केले व चेहरा वरती आकाशाकडे केला. पावसाचे पाणी तिच्या चेहऱ्याला स्पर्श करत खाली टिपकत होतं. तिचा भिजलेला चेहरा खूप सुंदर दिसत होता. पावसाचे थेंब तिच्या चेहऱ्यावर जणू काही थिरकत होते. तिच्या चेहऱ्यावर गोड स्माईल होती. अजिंक्य सर्व काही विसरून तिचे विलक्षण सौंदर्य पाहत होता. त्याची नजर तिच्या गुलाबी ओठांवर गेली तसा त्याला तिच्या ओठांना स्पर्श करण्याचा मोह झाला. त्याने दोन्ही हातात तिचा चेहरा घेतला व तिच्या नाजूक ओठांना स्पर्श करण्यासाठी तिच्या दिशेला झुकला. अदिती! विक्रम झोपेतून अचानक जागा झाला व मोठ्याने ओरडला. त्याने काहीतरी खूप वाईट स्वप्न पाहिलं होतं. तो बेडवरून उठला व गॅलरीत जाऊन उभा राहिला. त्याने एक सिगरेट शिलगवली व शांतपणे झुरके घेत खुर्चीवर बसला. अदितीविषयी त्याला खूप वाईट स्वप्न पडलं होतं, म्हणून तो बेचैन झाला होता. अदिती ठीक असेल ना? तिला काही झाले तर नसेल ना? त्याच्या मनात विचार आला. आता जोपर्यंत तिला स्वतःच्या डोळ्याने पाहत नाही तसे त्याला चैन पडणार नव्हते. अजिंक्यने अदितीचा चेहरा उंजडीत घेतला व तो तिच्या ओठांना किस करण्यासाठी पुढे झुकला. अदितीचे डोळे अजूनही बंद होते. अचानक वीज कडाडली व अदितीने डोळे उघडले. अजिंक्य तिच्या खूप जवळ आला होता. दोघांच्या ओठांमध्ये अगदी थोडेच अंतर होते. तो आणखी जवळ येणार तशी अदिती भानावर आली व त्याला स्वतःपासून दूर लोटलं. तसा अजिंक्यही भानावर आला. अदितीने आपली ओढणी व्यवस्थित केली व नजर दुसरीकडे वळवली. अजिंक्यला खूप अपराधी वाटत होतं. आपण काहीतरी चुकीचं वागलो ही जाणीव त्याला झाली होती. सॉरी अदू, मी चुकून. तो काही म्हणणार, अदितीने त्याला रोखलं.
खूप उशीर झाला आहे, आपण निघायला हवं, अदिती म्हणाली व गाडीत जाऊन बसली. अजिंक्यला आता स्वतःचा राग येत होता. अदिती कशी आहे हे त्याला माहीत होतं, तरी त्याच्याकडून ही चूक होणार होती आणि त्यात अजून तरी त्याने तिला प्रपोज केलं नाही, तरी तो तिच्या जवळ जात होता. नकळत का असेना, पण त्याच्यामुळे अदिती दुखावली होती. तो पण गाडीत येऊन बसला व गाडी स्टार्ट केली. दोघांमध्ये शांतता होती. अदितीला काहीच समजत नव्हतं. असा प्रसंग तिच्या आयुष्यात पहिल्यांदा आला होता. तिला अजिंक्य आवडत होता, परंतु हे सर्व तिच्या मनाला पटत नव्हतं. त्याच्या जवळ येण्याने ती सुखावली होती, परंतु अशी जवळीक करणं योग्य की अयोग्य हे तिला समजत नव्हतं. दोघेही आपापल्या विचारात होते. क्रमश. पुढील पार्ट ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.